नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव भाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो वेळ हलोता वळव्या आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रन बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे जुन्नवाळे फाटा अवक आहे अकरा हजार सत्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे दहा कमीत कमी, कमी दर आहे एक हजार शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे फलटन फलटण अवकाळी एक हजार नऊशे बासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे पन्नास कमीत कमी, कमी दर आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे पंधरा हजार पाचशे अठ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे पन्नास कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास पुढील बाजार समिती आहे नागपूर व का आहे एक हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे इंदापूर अवक आहे एक हजार सहाशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोनशे कमीत कमी दर आहे नऊशे तर सर्वसाधारण दर आहे नऊशे पुढील भागा समिती आहे हिंगणा अवक आहे तीन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे एक हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सहाशे पुढील बाजार समिती आहे पुणे आवक आहे दहा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार चारशे कमीत कमी दर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद